नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे पाठीमागे बघू शकता आपण आपल्या कोकणातील गावाकडे मस्त असा हिरवागार निसर्ग आणि ही हिरवाई नटलेली भातशेती आणि हा हिरवागार परिसर आणि इकडे पक्षावरून इकडे पक्षी किलबिलाट चालू आहे. मन एकदम प्रसन्न होतं असं ऐकून बघून. तर मित्रांनो, आपले हे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्याला आवडले तर नक्की लाईक, कमेंट आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आपण इकडे बघू शकता, इकडे ही भातशेती आहे आणि हे इकडे खैराचं झाड आहे. मस्त इकडं वातावरण बघू शकता आपण. हे इकडं मस्त वातावरण आहे आणि समोरच गोळीचे डोंगर आहे. मस्त इकडं वातावरण तयार झालेलं आहे. ढग बघा, एकदम निळे निळे ढग आहेत आणि संध्याकाळी असं पाऊस येतो. असं हे सकाळचं वातावरण मस्त ऊन पडलंय आणि इकडे भातशेती आहे. आता दिवाळीपर्यंत कापायला होईल. आता मस्त भात झालेला आहे ना, दिवाळीपर्यंत पिकेल, नंतर कापण्यासाठी तयार होईल भात शेती. आणि इकडे गवत काही मस्त फुलं आले. आता मस्त ऊन पडले आणि हे मस्त असं निसर्ग. आणि इकडे मला भरपूर गवत वाढलंय. पक्षी पण वाटते बघा, आवाज येत असेल आपल्याला. आपल्याला कसं वाटला निसर्ग कमेंट करून नक्की सांगा. आपल्या गावाकडे एकदम प्रसन्न असं वातावरण. बघा, छोटे मोठे फुलपाखरू आहेत. इकडे तशी फुलं. आता मस्त ऊन पडलंय.
आणि इकडे एक खैराचं झाड आहे, त्यावरती चिमणी खोपा केला बघा, सुगरणीचा खोपा असं वाटतो चांगला. मस्त त्यांच्यासाठी राहण्यासाठी घर केले तिने. पक्षी आहेत चिमण्याने, बघा त्यांचा आवाज येतोय. त्यामध्ये आहेत चिमण्या भरपूर असे घरटे केले त्यांनी, खोपा केले राहण्यासाठी त्यांना. तर दिसत असेल व्हिडिओमध्ये, कमेंट करून नक्की सांगा आपल्या व्हिडिओ बघत असेल त्याला. मस्त असे नीलसर आकाश झाले, ढबका पांढरे पांढरे ढग. संध्याकाळी असं जोरात पाऊस येतो, 4-5 वाजता असं पाऊस येतो. आता सकाळ सकाळी 10 वाजलेत, मस्त ऊन पडलंय. आणि इकडे सगळं हिरवं हिरवंगार मस्त असं गवत वाढलंय. आणि इकडे भात शेती मस्त अशी हिरवगार आहे, अजून असं तयार झाले तर काही दिवसांनी पिके आणि कापायला होईल. हे छोटे मोठे फुलपाखरू, पक्षी, प्राणी. इकडे गुरं आहेत पलीकडे, गवतामध्ये दिसत नाही, गवत पण भरपूर वाढलंय. गवतातून जातो पण येत नाही बरोबर. बघा घरटे, सुगरणीचा खोपा, कविता होते आपल्याला, मस्त दिसतंय असं.
हे पक्षी आवाज वाटतात, मस्त वाटतं एकदम निसर्गाच्या सानिध्यात. गावाकडील कोकणामधील कोण कोण असेल त्याने कमेंट करून नक्की सांगा. आपले व्हिडिओ बघत असतील तर, आणि व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कळवा. आपल्या गावाकडील निसर्ग. बाकी छोटे मोठे फुलपाखरू पण आहेत मस्त अशी. मस्त आवाज येतो चिमण्या, आपला आवाज येत असेल. समोर बघू शकता आपण डोंगर आहे गोवेरीचा आणि तिथेच समोर झोडपतो वॉटरफॉल धबधबा. तुमका दिसणार नाही, समोर डोंगर दिसतोय तिथेच आहे तो. मस्त असं वॉटरफॉल आहे. हा पक्ष्यांचा किलबिलाट मस्त वाटतं एकदम. बघा इकडे मस्त इकडे वातावरण, हे उंच उंच डोंगर, आपला सह्याद्रीचा पट्टा. इकडे समोरच आपला गोवीच्या डोंगरामागे रायगड किल्ला आहे तिकडे. मित्रांनो, कसं वाटलं आपले व्हिडिओ नक्की सांगा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Take care.